नुकत्याच बीड जिल्ह्यात झालेल्या एका निलंबित पोलीस अधिकाऱ्याच्या नाट्याला घडामोडींना राजकीय वातावरणातील हंगामी खळबळ थांबत नाही. रणजीत कासले या निलंबित पोलीस अधिकाऱ्याने माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर त्यांच्याविरुद्ध आरोपांची रेलचेल सुरू झाली आहे. कासले यांच्या आरोपांची धामधूम अशी की परळी विधानसभा सभा निवडणुकीत ईव्हीएम वापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांच्या बँक खात्यात दहा लाख रुपये जमा केल्याचा दावा त्यांनी केला होता. रणजीत कासले हे बीडच्या सायबर विभागात सेवारत होते. त्यांच्यावर आरोप आहे की सायबर प्रकरणाची चौकशी करण्यासाठी ते गुजरातमध्ये गेले आणि तेथे आरोपीकडून रोकड मिळवली. या प्रकरणात त्यांना निलंबित करण्यात आले. यानंतर कासले यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोपांचा डोंगर उभा केला. परळी परळी विधानसभा निवडणुकीत ईव्हीएममध्ये छेडछाड झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या निवडणुकीत मुंडे यांचे विरोधी उमेदवार राजासाहेब देशमुख यांनी प्रतिक्रिया देताना निवडणुकीत प्रशासनाच्या गैरवापराचा आरोप केला आहे. या प्रकरणाची चौकशी न्यायालयातून केली जावी असे त्यांनी म्हटले आहे. पुण्यातील एका हॉटेलमध्ये मधून रणजीत कासले यांना बीड पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्यांच्यावर कडक कारवाई करत त्यांची पोलीस दलातून हकालपट्टी केली आहे. मागील काही दिवसांपासून कासले यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत धनंजय मुंडे, मुख्यमंत्री फडणवीस आणि बीड पोलीस अधिकाऱ्यावर आरोप केले होते. अलीकडेच कासले पुणे विमानतळावर उतरले होते, तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना निवडणुकीत वाढीव घोटाळ्याचा दावा केला होता.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.